काही दिवसांपूर्वी सगळ्या माध्यमांवर सौरभ आणि मुस्कानची चर्चा सुरू होती. ज्या पद्धतीनं तिनं तिच्या नवऱ्याला संपवलं ते ऐकून कोणीही थक्क होईल. तसं पाहायला गेलं तर गेल्या काही दिवसांपासून बायकोच्या जाचाला कंटाळून किंवा बायकोच्या त्रासामुळे मानसिक स्थिती गमावून बसल्यानं अनेकांनी टोकाचं पाऊल उचलले. या सगळ्या गोष्टी सुरू असतानाच आता एक वेगळीच घटना पुढे येते. सुदैवानं या घटनेत आत्महत्या, खून असं काही घडलेलं नाहीये, पण जे घडलं तेही काही कमी नाहीये. या प्रकरणात नवरा बायको, त्यांच्यातले वाद, तुफान भांडण, घटस्फोट या सगळ्या गोष्टी आहेत आणि या सगळ्या गोष्टी आता एका वेगळ्याच पातळीवर गेल्यात. म्हणजे अब्जावधी रुपयांचा मालक अखेर सगळ्या गोष्टींना कंटाळून सोशल मीडियावर त्याची सगळी कहाणी सांगतोय. म्हणजे तशी वेळच त्याच्यावर आली आहे असं दिसतंय. विशेष म्हणजे त्याच्या कहाणीनुसार पोलीस आणि बायको त्याच्या विरुद्ध एक डाव रचतायत असं त्याचं म्हणणं आहे. ज्यांची ही कहाणी आहे ते आहे rippling कंपनीचे मालक, सध्या चेन्नई पोलिसांच्या कारवाईपासून ते पळत आहेत. आता याची सुरुवात कुठे झाली आणि आता नेमकं घडतंय काय ह्याबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी राम पडोळकर आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. ही सगळी गोष्ट आहे मूळ भारतीय आणि अब्जावधी डॉलर्सच्या कंपनीचे सहसंस्थापक असलेले prasanna sankar यांची. प्रसन्ना शंकरनं त्याच्या पत्नीवर आणि पोलिसांवर छळाचा आरोप केलाय, पण दिसतं तितकं साधं हे प्रकरण नाहीये. कारण जी कहाणी त्यानं सांगितली ती सोशल मीडियावर सांगितली ती ऐकून आपल्याला धक्का बसेल. आता प्रकरण असं आहे की प्रसन्नाचा जन्म चेन्नईतला, तो जवळपास वीस वर्ष तिथंच राहिला. नंतर एन I T Trichy इथं शिकत असतानाच एका मुलीशी त्याची ओळख झाली आणि पुढं मैत्री झाली. अर्थात मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं आणि त्याच मुलीसोबत त्याचं लग्नही झालं. प्रसन्ना हे भारतातले पहिल्या क्रमांकाचे कोडर होते. अर्थातच त्यामुळे त्यांनी तंत्रज्ञानाशी संबंधित कंपनी सुरू करायचं ठरवलं आणि त्यासाठी ते अमेरिकेत स्थायिक झाले. आता लग्नाला दहा वर्ष झाले, त्यांना एक नऊ वर्षाचा मुलगाही आहे. पण अशातच पत्नीचं अनुप नावाच्या व्यक्तीसोबत अफेअर सुरू असल्याचं प्रसन्नाच्या लक्षात आलं आणि त्यानंतर घरात वाद सुरू झाले. वाद वाढतच गेले. घटस्फोट घेण्याबाबत चर्चा व्हायला लागली. पोटगी म्हणून किती पैसे द्यायचे हे हे बोलणं सुरू झालं. पण तिची नाराजी होती, त्यामुळे तिनं त्याच्यावर छळाचे आरोप केले, खोटी तक्रार दाखल केली. इतकंच नाही तर त्याच्यावर बलात्काराचा आरोप देखील करण्यात आला. सोबतच तिचे खाजगी फोटो व्हायरल केल्याचा आरोपही तिनं प्रसन्नावर केला. या संदर्भात सिंगापूर पोलिसांनी चौकशी केली, पण त्यांना यात काहीही तथ्य आढळलं नसल्याची माहिती पुढे येते. प्रसन्नानं हे आरोप करताना बायको आणि तिच्या कथित बॉयफ्रेंडचे चॅट्स आणि हॉटेलची बुकिंगही शेअर केले आहेत. आता त्यानं भारतात तर तिनं अमेरिकेत घटस्फोटासाठी अर्ज केला आहे. अमेरिकेत जास्त पैसे मिळावेत म्हणून तिनं तिकडे अर्ज केला असल्याचं प्रसन्नाचं म्हणणं आहे. त्यानंतर तिनं मुलाचं अपहरण करून त्याला अमेरिकेत नेलं होतं, पण आंतरराष्ट्रीय बाल अपहरण प्रकरण अमेरिकेत दाखल करण्यात आलं आणि त्यानंतर अमेरिकेतल्या न्यायालयाने प्रसन्नाच्या बाजूने निकाल देत मुलाचा ताबा त्याच्याकडे दिला. खरं तर तिला सिंगापूरला स्थायिक व्हायचं होतं, पण तिथंही तिनं कायद्याचं उल्लंघन केलं. नंतर ती चेन्नईत आली. प्रकरण मिटावं म्हणून दोघांनी काही गोष्टी ठरवून घेतल्या. त्यानुसार तिला नऊ कोटी रुपये रक्कम आणि जवळपास साडेचार लाख दर महिन्याला द्यायचे आणि मुलाचा ताबा दोघांकडे अर्धा अर्धा राहील असं ठरलं.
करारानुसार मुलाचा पासपोर्ट एका कॉमन लॉकरमध्ये ठेवण्यात येणार होता, पण तिनं तो मान्य केला नाही. जो करार झाला होता तो वैध नसल्याचा दावा तिने केला होता. त्यानंतर प्रसन्ना कोर्टात गेला आणि मुलाचा पासपोर्ट लॉकरमध्ये ठेवणार असाल तरच मुलाचा ताबा देईल असं त्यानं सांगितलं. पण तेव्हाही त्याची पत्नी तारखांना हजर राहिली नाही. तसंच प्रसन्नापासून त्यांच्या मुलाला पळून घेऊन जाण्याचा देखील तिनं प्रयत्न केला होता, पण प्रसन्नानं तो प्रयत्न हाणून पाडला. पण त्यानंतर प्रसन्नावर मुलाच्या अपहरणाची खोटी तक्रार दाखल करण्यात आली. त्यामुळे मध्यरात्री पोलीस त्याच्या घरी आले. तो मुलाला घेऊन तिथून निघून गेला होता. नंतर त्यानं पोलिसांना वकिलामार्फत सगळी गोष्ट सांगितली. सोबतच मुलगा त्याच्याबरोबर आनंदी असल्याचंही त्यानं दाखवलं. अर्थात हे प्रकरण न्यायप्रविष्ट असल्यानं पोलीस काही बोलले नाहीयेत, पण तरीही पोलीस त्यांचं लोकेशन ट्रॅक करत होते. पोलिसांनी त्याच्या आईच्या घरी नासधूस केली. सोबतच त्याच्या मित्राला देखील ओलीस ठेवण्यात आलं. जर त्यानं प्रसन्नाला भेटायला बोलवलं नाही तर मुलाच्या अपहरणात तोही सहभागी होता असा खोटा आरोप त्याच्यावर लावण्यात येईल असं त्याला सांगितलं जात होतं. त्रासाला कंटाळून मित्र बंगळुरूला गेला, पण तिथूनही पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. विशेष म्हणजे ताब्यात घेताना नोटीस किंवा कोणतंही कागदपत्र त्यांच्याकडे नव्हतं. पोलिसांनी त्याला चेन्नईला आणलं असून गेल्या तीन दिवसांपासून तो कोणत्याही एफ I R शिवाय पोलिसांच्या ताब्यात असल्याचं प्रसन्नाचं म्हणणं आहे. पुढे तो असंही म्हणतोय की काही दिवसांतच पोलीस आणि माझी पत्नी संयुक्त पत्रकार परिषद घेऊन माझ्यावर खोटे आरोप करणार आहेत. तसंच माझे सोशल मीडिया पोस्ट खोटे असल्याचंही माझ्या मित्राकडून वदवून घेणार आहेत. मी या प्रकरणी कोर्टात धाव घेणार असून सध्या मी माझ्या कुटुंबासह तामिळनाडूच्या बाहेर आहे, अशी माहिती त्याने दिली. आता या संदर्भात prasanna sankar आणि त्याच्या पत्नीची पोलिसांकडून चौकशी होईल, त्यानंतर सत्य पुढे येईल. पण या सगळ्या प्रकरणात नऊ वर्षाच्या मुलाचे हाल होत आहेत. अर्थात ही माहिती प्रसन्नांनी सांगितल्याप्रमाणे आहे, म्हणजेच त्याच्या पत्नीची भूमिका काय हेही महत्वाचं असेल. तरी तुमच्या मते तुम्हाला यात नेमकी कुणाची चूक वाटते ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.